राहुरी फॅक्टरीत भीषण आग तीन दुकाने जळून खाक वीस लाखांचा अंदाजित नुकसान ताहराबाद रोड लगत प्रसाद नगर इथं आज दुपारी भीषण आगीत तीन दुकानं जळून खाक झाली एक किराणा दुकानात लागलेल्या शॉर्ट सर्किट मुळे ही आग भडकली या दुर्घटनेत सुमारे पंधरा ते वीस लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालं आहे प्राप्त माहितीनुसार सकाहारी पुंड यांच्या मालकीचं श्रीदत्त किराणा दुकान दुपारी दीडच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे पेटले ही आग इतकी होती की काही बाजूला असलेली प्रीती ब्युटी पार्लर मालकी प्रीती निशिकांत साळवे व आरोही कलेक्शन मालकी सारिका गणेश कांगळे ही दोन दुकानं देखील आगीत भस्मसात झाली दुकानं जळत असताना घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती मात्र कुणीही आग विजवण्यास पुढे आलं नाही घटनेची माहिती मिळताच देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या अग्निशमक दलान तातडीने विभाग प्रमुख बर्डे आणि चालक संतोष अवसरकर यांच्या नेतृत्वाखाली आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले या प्रयत्नात स्थानिक नागरिक नितीन पुंड सचिन सरोदे बंटी लोंढे नवनाथ वाल्हेकर जमीर पठाण अमिन पठाण सूरज विधाटे असिफ पठाण आणि गणेश कौसे यांनी महत्वाचे सहकार्य केले दरम्यान महावितरणचे सहाय्यक अभियंता राहुल अहिरे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती माझं नाव सारिका गणेश कांगळे शॉर्ट सर्किट मुळे माझं दुकान जळलं त्यात फॅन कपडे एकामेकाला चिटकले जळले वस्तू त्याच्यात मशनी इत्यादी जळलं शॉर्ट सर्किट मुळेलं पूर्ण पार्लर पिऊ पी गेलेली होती दोन तीन पुढच्या वर्षा मॉटल चांगले हॉटेल ला गेली होती मॅडम आमच्या किती काय झालं सर्किट मुळे झालं ते आणि इकडे चार पाच लाखापर्यंत गेला असं पुन्हा पी यू पी दोन तीन कोणचे मोठल आहे ट्रायल मसनी सगळ्या त्या गेलेले मोठ आहे एम एस यू गेवाले येऊन गेलेले हा त्यांना केलं पंच पंचनामा करून गेलेले फोटो बिटो काढून तरी एक दीडच्या दरम्यान झाले हा सकारी पुंड मी राहणार रावरी फॅक्टरी प्रसादनगर माझ्या दुकानाची खूप मोठी नुकसान झालेली आहे आणि ते सर्व्हिस वायरमुळे झालेले आहे बघ्यांच्या अंदाजावरून त्यांनी सांगितलेलं आहे की बा सर्विस वायरने पेट घेतल्यामुळं दुकान जळालेलं आहे अंदाजे अडीच ते तीन लाख रुपयाचा माल होता माझ्या दुकानात आणि घटना दीड वाजता घडलेली आहे आणि दहाच मिनटाच्या आत सगळं खतान झालेलं आहे आतमध्ये माझ्या ब्रेकर मशिनरी होत्या फ्रीज होतं भरपूर मशिनरी होत्या आतमध्ये माप काटा होता गल्ला होता माझा आजचा आणि कालचा दोन दिवसाचा गल्ला त्याच्यामध्ये अंदाजे पाच ते दहा हजार रुपये त्याच्यामध्ये असतील आणि बाकीचा सगळा माल खाक झालेला आहे